तुम्ही जर भूतकाळामध्ये परत जाऊन तुमच्या त्यावेळच्या वैद्यकीय क्षेत्रात नुकतेच सुरुवात केलेल्या तरुण अवस्थेतील स्वतःला एक आर्थिक सल्ला देऊ शकला असता तर तो काय असू शकतो?
सुरुवातीलाच मी प्रॅक्टिस सुरू केल्या केल्यास सांगितलं असतं की NS Wealth लवकरात लवकर जॉईन करावं, कारण मला तसा 10 वर्ष, 10-12 वर्ष लेटच झालं NS Wealth join करायला. लवकरात लवकर जॉईन होईल तेवढा त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आपल्याला आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या साक्षर होत जाईल आणि आर्थिकदृष्ट्या तुमचा भविष्यकाळातली चिंता, सगळ्या तुमच्या आर्थिक गोल्स पूर्ण व्हायला NS वेल्थच्या माध्यमातून चांगली मदत होईल.
नक्कीच नक्कीच. मेडिकल फॅकल्टीमध्ये डॉक्टर सर्वात जास्त बिझी असतात, त्यामुळं थोडंसं सोशली डिस्कनेक्टेड असतात असं म्हणायला काय हरकत नाही. तर अशा एखाद्या डॉक्टरांना की जे त्यांच्या आर्थिक स्थितीमुळे गोंधळलेले आहेत किंवा व्यवसायामधले आर्थिक सल्ला घेण्यासंदर्भात संभ्रमी आहेत, त्यांना हे पाऊल उचलण्याचे सर्वात लक्षवेधी काय करणार किंवा त्यांना तुम्ही कसं गाईड करू शकाल?
हे वैद्यकीय पेशांमध्ये जे डॉक्टर लोक मंडळी आहेत, तर त्यांनी त्यांच्या उत्पन्नातील एक ठराविक हिस्सा त्यांचे गोल्स, जे आर्थिक गोल्स आहेत, कुणाला बाबा एक फोर व्हीलर घ्यायचा आहे, कुणाला फ्लॅट घ्यायचा आहे, कुणाला बंगला बांधायचा आहे किंवा कुणाला तुमच्या मुलांची शिक्षण पूर्ण करायचे आहे, त्याच्या दृष्टीनं तजवीज त्या जर केली, लगेच तजवीज केली तर त्याचे रिझल्ट तुम्हाला एका 8 ते 10-12 वर्षानंतर 100% तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ह्या माध्यमातून, फायनान्शियल प्लॅनिंगच्या माध्यमातून जर तुम्ही गेला तर कुठलीच अडचण येणार नाही असं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.